नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? मंडळी, आजचा पुण्याचा तिसरा दिवस आहे आणि आज म्हटलं आज आता आम्हाला निघायचं पण होतं, तर आता थोडीशी शॉपिंग तर करायची होती. मग आता काय करायचं म्हणून असं मी ऐकलं होतं की pune नगरी ही खवय्यांची नगरी आहे. इथे खाण्याचे भरपूर अलोट पदार्थ मिळतात आणि एकसो एक मिळतात. तर आता त्यापैकीच एक नाव म्हणजे तुम्हालाही माहिती आहे, चितळे बंधू. तर मग आम्ही पुण्यातल्या चितळे बंधूंचं शॉप शोधून काढलं आणि आम्ही सरळ तिकडे गेलो आणि तिथे बघितले तर चितळे बंधूच्या एवढ्या व्हरायटीज होत्या ना, खरंच. नॉर्मली चित्रेचं चितळेचं जे ब्रँड आहे ते आपल्याकडे डीमार्ट वगैरे अशा सगळीकडे मिळतंच, पण त्याहीपेक्षा अजून काही ना काही म्हणजे जसं बकलावा वगैरे हे सगळे तर मी मिठाई तिथेच बघितली काय आहे. आणि विशेष म्हणजे इथे अ, मेथीवाली खारी वगैरे असं होतं, ते एक नवीन पाहिलं होतं, कारण आपल्याकडे असं काही मिळत नाही. मेथीचे आपल्याकडे खाकरा वगैरे मिळतं, पण मेथीची खारी मी पाहिली नव्हती. ते तर इथे मी नवीनच बघितली शॉपमध्ये. आम्ही बाकरवडीचा सेक्शनही पाहिला. तिथे तुम्ही बघू शकता की ते पॅकेट्समध्ये भाकरवडी पॅक करून देत होते. जर तुम्ही बघितलं, कारण आपल्या इथे डीमार्टमध्ये कसे बॉक्समध्ये मिळतात, पण ह्या ज्या पॅकिंग आहेत पॅकेट्समधल्या त्या फक्त आणि फक्त चितळेमध्येच भेटतात. शॉपिंग करून आम्ही निघालो आणि इतकी भूक लागली होती तुम्हाला सांगते. मग तिथे कोणीतरी आम्हाला सांगितलं की इथे भुजबळ बंधूंचं एक छोटंसं रेस्टॉरंट आहे आणि ते इतकं सुंदर रेस्टॉरंट आहे की तिथे तुम्हाला घरगुती जेवण मिळेल. म्हणून आम्ही ते शोधत शोधत थोडंसंच अंतरावर होतं तिथे पुढे, तर शोधत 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 आलो. पाहिलं तर हॉटेल खरंच खूप छान आहे. या हॉटेलमध्ये तुम्ही एकदा जाऊन नक्की बघा. इतकं स्वच्छ साफ सुथरं हॉटेल आहे आणि इथलं जेवण तर मी कायच सांगू तुम्हाला, इथलं जेवण अक्षरशः सुंदर होतं. म्हणजे पुण्याला येऊन इथल्या पद्धतीचं जेवण खायचं, डाळ भात भाजी आपण तर नेहमीच खातो, पण इथल्या पद्धतीचा चिकन खरडा, वाव, चिकन थाळी, ज्वारीची भाकरी, मस्त लाजवाब. आणि सर्वात मोठं म्हणजे आज बऱ्याच वर्षांनी मी इथे मासवडी खाल्ली. माझी फेवरेट मासवडी. ही खूप आधी मी कॉलेजला असताना मी माझ्या मैत्रिणीकडे खाल्ली होती आणि आज ती मासवडी आम्ही इथे खाऊन मी खरंच तृप्त झाले.
मंडळी, हे कोणत्याही प्रकारचं पेड प्रमोशन नाही आहे. मला एक माझा रिव्ह्यू द्यावासा वाटला म्हणून तुम्हाला मी सांगते. तुम्ही नक्की इथे जा आणि इथलं जेवण टेस्ट करा, तुम्हाला खरंच घरचा स्वाद येईल. वाव! जेवल्यानंतर आम्हाला संध्याकाळची आमची ट्रेन होती, तर आता संध्याकाळपर्यंत काय करायचं म्हणून तिथे वाकडला एक नवीन मॉल बनला आहे मिलेनियम करून, फोनेक्स मिलेनियम. वाव! तो मॉल इतका मोठा आहे की आपल्या मुंबईतले मॉल तर काहीच नाही त्याच्या पुढे. आणि त्याचं इंटेरियर जे झालंय ना, त्याच्यासाठी तर खरंच शंभर पैकी शंभर मार्क आहे त्या इंटेरियरला. म्हणजे इतकं सुंदर आणि इतकं मोठं, म्हणजे ही चार माळ्याची पोडियमच आहे नुसती आणि त्याच्यावरती अजून पाच माळे, एवढा मोठा मॉल आहे हा. आणि तो जितका तुम्ही फिराल तितका कमी आहे. म्हणजे इथे तुम्ही बघू शकता आमचा नन्नू सुद्धा काय आनंद घेतो आहे. आणि इतकं इंटेरियर छान आहे, तुम्ही जिथे जिथे जाल ना तिथे तिथे तुम्हाला वेगळं इंटेरियर बघायला मिळतं. इतकं सुंदर ना की मी तुम्हाला काय सांगू. तुम्ही माझ्या या व्लॉगमध्ये बघू शकता की आम्हाला जेवढं आमच्या वेळामध्ये शक्य झालं ना तेवढं आम्ही तिथे नुसतं फिरलो, बाहेरूनच पाहिलं, पण ते इतकं सुंदर होतं ना की मी तुम्हाला काय सांगू. मस्तच. ही अनुभूती जी होती ना माझ्यासाठी ती खरंच खूप छान होती. म्हणजे अशा ठिकाणी जाऊन सगळ्या गोष्टी पाहणं, आनंद त्याचा घेणं खरंच खूप छान. आणि हे सर्व आमच्या माताजींमुळे शक्य झालं. तुम्ही बघू शकता इथलं इंटेरियर इतकं सुंदर आहे ना. मंडळी, एकदा पुण्याला जाऊन तुम्ही या मॉलला नक्की व्हिजिट करा खरंच. आणि हां, जाता जाता तुम्हाला मी एवढंच सांगेन की खूप मेहनतीने मी हा vlog बनवला आहे. त्याचं एडिटिंग सुद्धा मी स्वतः केलेलं आहे, मला कोणी शिकवलेलं नाही आहे. मला जसं जमतंय, ज्या पद्धतीने जमतंय त्या पद्धतीने मी तुम्हाला इथे एडिटिंग करून सांगते आहे. तर मंडळी, माझे हे व्लॉग्स, माझे शॉर्ट्स जर तुम्हाला आवडले असतील, आवडत असतील तर नक्की माझ्या या व्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला तर विसरूच नका. पण माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माणूस चुकीतूनच शिकतो. जे काही चुकलं मकलं असेल तर ते उदार अंतःकरणाने क्षमा करा आणि या व्लॉग्सला माझ्या उत्स्फूर्त प्रतिसाद द्या आणि मराठी माणसाला पुढे जाण्याची एक संधी द्या, असंच मी तुम्हाला सांगू इच्छिते. आणि आता मी इथे तुमचा निरोप घेते, तोपर्यंत तुम्ही माझ्या ब्लॉगचा आनंद घ्या. मॉल कसं आहे, अजून मी तिथे काय काय पाहिलं आहे हे सर्व तुम्ही बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तोपर्यंत टाटा, बाय बाय. मंडळी, मॉल फिरून झाल्याच्या नंतर सर्व पॅकिंग वॅकिंग करून आम्ही पुणा स्टेशनकडे निघालो. आणि पुणा स्टेशन तर तुम्ही बघतच आहात, जे पुणेकर आहेत ते बघतच आहेत. तर तुम्हीही बघा पुणा रेल्वे स्टेशन, कारण मी पहिल्यांदा पाहिलं. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.